हडपसर इथं दोन क्षेत्रीय कार्यालयांचा जनता दरबार पार पडला. त्यानंतर आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा जनता दरबार, उद्या जुन्नर तालुक्यातल्या प्रकल्पांचा आधी आढावा आहे, त्यानंतर भोसरीमध्ये पुढच्या आठवड्यात जनता दरबार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना कोणत्याही ज्याला आपण म्हणतो की नेत्याशिवाय, कोणत्याही शिफारसीशिवाय थेट त्यांची कामं प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा एक दुवा म्हणून आपण काम करू शकलो. आणि ज्या जनतेने प्रेम दिलं, ज्या जनतेने एवढा विश्वास दाखवला, एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये ठामपणे जी सर्वसामान्य जनता पाठीशी उभी राहिली, मला वाटतं त्यांच्याप्रती कृतज्ञता.
आता इथून पुढे हा दर महिन्याला सुरू राहणार की कसं, 2 महिन्यांनी कसं असणार आहे?
हा किमान दर महिन्याला सुरू ठेवण्याचा हा मनोदय आहे, परंतु आता पार्लमेंटमध्ये सुद्धा उपनेता आणि मुख्य प्रतोद या दोन जबाबदाऱ्या असल्यामुळे ज्यावेळी पार्लमेंट सेशन असतील त्यावेळी थोडीशी याच्यामध्ये जरी अडचण झाली तरीसुद्धा किमान 2 महिन्यातून एकदा हा जनता दरबार व्हावा यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे.
प्रामुख्याने आंबेगावच्या कोणत्या समस्या तुमच्यापर्यंत आल्यात आज?
नाही, हे खरं तर माझ्यासाठी थोडंसं आश्चर्यकारक होतं, कारण मागची 5 वर्ष काम करत असताना यामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एवढ्या समस्या ज्या प्रकर्षाने समोर आल्या, यामध्ये महसूलच्या समस्या होत्या, यामध्ये रस्त्यांच्या समस्या होत्या, MSEBचे विषय होते, काही पोलीस डिपार्टमेंटच्या संदर्भात विषय होते आणि सर्वसामान्य जनता होती जिचे हे विषय सुटलेले नाही आहेत, म्हणून ती आशेनं आणि विश्वासाने या जनता दरबारात आली.
तुमची यंत्रणा कसा फॉलोअप घेणार याचा?
यामध्ये सगळं जवळपास तुम्ही आत्ता बघितलं असेल, जवळपास 100च्या आसपास अधिकारी होते, सगळ्याच विभागांचे अधिकारी इथे होते. म्हणजे अगदी परवा जो आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या अंतर्गत असलेल्या आश्रमशाळांमध्ये जो सेंट्रल किचनकडून सप्लाय होत असलेल्या भाजीमध्ये, रस्स्यामध्ये आळ्या सापडण्याचा जो धक्कादायक प्रकार घडला, त्याही संदर्भात अधिकाऱ्यांना आपल्याला विचारणा करता आली. त्यांच्या कारवाईचे जे काही लिखित जे काही रिपोर्ट आहे तोही मागवलेला आहे आणि या पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या त्या डिपार्टमेंटचं काम हे त्वरित सोपवण्यात आलेलं आहे आणि त्यांना ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल. त्यामुळे जी पत्र या जनता दरबारात सर्वसामान्य जनतेची अधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड झालेली आहे, याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांना 7 दिवसात सादर करावा लागेल.
जे अधिकारी निर्डावलेले आहेत ते कुणालाच जुमानत नाही, त्यांनी जर समस्यांकडे दुर्लक्ष केलं तर मग पुढचं काय यंत्रणाचं?
मला वाटत नाही अशी कुठल्या अधिकाऱ्याची अशी परिस्थिती असेल, असू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी जेव्हा अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा त्यामागे बरेच अर्थ दडलेले असतात.
नाही, काय झाले आंबेगावमध्ये ना तेच तेच कर्मचारी बरेच वर्ष काम करतायत, त्यांना आंबेगावचं राजकारण पण माहीत झाले, गावचं राजकारण पण माहीत झाले आणि त्या पद्धतीने ते वागतात सर्वसामान्यांशी.
मला वाटतं पहिला ॲक्शन टेकन रिपोर्टमध्ये या गोष्टी समोर येतील आणि ज्या ठिकाणी या पद्धतीनं जर चालढकल करण्याची जर मनोवृत्ती दिसली तर त्याविषयी आमचे देवदत्त निकम साहेब आहेत, बाळासाहेब बाणखेले आहेत, सुरेशभाऊ भोर आहेत, ही सगळी मंडळी पाठपुरावा तर नक्कीच करतील आणि त्यानंतर इंटरव्हेन्शन करायची वेळ आली तर मागे पुढे पाहिलं जाणार.
मागच्या 5 वर्षात आपण एकही जनता दरबार घेतला नाही, याचं कारण?
मागच्या 5 वर्षामधली राजकीय परिस्थिती वेगळी होती, आता राजकीय परिस्थिती वेगळी आहे आणि त्यामुळे मागच्या 5 वर्षांमध्ये जनता दरबार घेणं का घेतला नाही यापेक्षा आत्ता मी रेग्युलरली घेतो हे जास्त महत्त्वाचं आहे.
पण जर 5 वर्ष जनता दरबार झाले असते तर बऱ्याचशा समस्या मार्गी लागल्या असत्या, इतका तुम्हाला लोड आला नसता.
असते तर.
मला वाटतं मताधिक्य जास्त वाढलं असेल.
तुमच्यावर कुणाचा काही दबाव होता का जनता दरबार घेऊ नये मागील 5 वर्षात?
हां, कसं होतं, जनता दरबार घ्यावा की घेऊ नये हे प्रत्येकाचं स्वतःचं म्हणणं आहे. आणि या पद्धतीनं मागच्या 5 वर्षांमध्ये मी तेच म्हणतो की it's a new chapter. मागे काय झालं, का नाही झालं, या सगळ्या गोष्टी उगाळत बसण्यात किंवा त्या बोलण्यामध्ये त्या चर्चेच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. आणि योग्य वेळी मी योग्य गोष्टींचा कायम खुलासा करतो हे तुम्हालाही ठाऊक आहे. त्यामुळे आत्ता मला असं वाटतं की आत्ता हे खरं तर सर्वसामान्य जनतेच्या आपण कामी येतोय, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण हे करतोय, याचा एक विषय आहे. दुसरा एक फार महत्त्वाचा विषय आहे की गेल्या काही वर्षांमध्ये जवळपास 3 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे शहरी भागातही मी ते बघतोय, ग्रामीण भागातही ते मी पाहतोय. आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या ज्या अगदी बेसिक काही प्रश्न असतील, म्हणजे अगदी महानगरपालिका क्षेत्रांमध्ये जर आपण काय म्हणतो की वॉटर मीटर गटर, या तर महानगरपालिकेच्या समस्या आहेत, पण त्याही समस्या सोडवण्यासाठी आज सर्वसामान्य जनतेकडे पर्याय नाही. त्यामुळे या जनता दरबारचं महत्त्व जास्त.
आता तुम्ही जनता दरबार घेतलाय, हे जनता दरबार घेत असताना तुम्ही जनसंपर्कात मागच्या आपण चर्चेला कमी पडलात, गावगाव तुम्ही गेला नाही. आता असं तुमचं गावगाव जाण्याचं काही प्रयोजन आहे का? जनसंपर्क वाढवण्याचं काही नियोजन आहे का?
कसं मी पुन्हा ते म्हणतो की काही नॅरेटिव्ज तयार केले जातात, काही वस्तुस्थिती असते आणि या पद्धतीनं मला वाटतं की आत्ता बऱ्याचपैकी गावांपैकी लोक आले होते, बऱ्याच गावांचे लोक आले होते. नक्की जनसंपर्क आपण कशाला म्हणायचं?
जनतेला अशी इच्छा आहे की खासदारांनी आमच्या गावात यावं, आमच्या समस्या जाणून घ्यावा, आमच्या सुखदुःखात सहभागी व्हावं, अशी इच्छा आहे जनतेची.
मी त्यामध्ये तेच म्हणतो की यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आपण करतोच आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की प्रश्न सोडवणं हे प्राधान्य, आणि हे प्रश्न सोडवत असताना ठिकठिकाणचे लोक, वेगवेगळ्या गावचे लोक, आताही अनेक ठिकाणचे लोक, संपूर्ण मतदारसंघातले लोक आले, त्यामुळे यांच्याशी संपर्क हा कामाच्या निमित्तानं हा येतच राहतो. त्याही पलीकडे जाऊन जो आभार दौरा असेल किंवा ज्या पद्धतीने गावोगावी भेटी देण्याचा जो हे असेल हाही पुढच्या काळात होईल. कारण आता खरं तर विधानसभेच्या दृष्टीनं शिवस्वराज्य यात्रेची संपूर्ण आखणी चालू आहे, त्याचं संपूर्ण प्लॅनिंग सुरू आहे आणि विधानसभेची रणधुमाळी ही अवघ्या काही दिवसांवर असल्यामुळे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर आता फिरणं गरजेचं आहे.
मागे वळसे पाटलांनी तुम्हाला एक प्रत्युत्तर दिलं होतं की पुणे नाशिक रेल्वेबाबत तुम्ही भूमिका मांडा, मग मी बोलेल. त्याबाबत अजून जाहीर बोलावं हां, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं.
असं जाहीर केलं. नाही बोलले तर मग मी बोलेल.
आपण त्यावर काही बोलला नाही अजून.
त्यांनी सांगावं त्याच्याविषयी काय त्यांच्याकडे माहिती आहे.
समृद्धी महामार्ग जातोय.
पहिलं तुम्हाला त्यांनी तुम्हाला बोलायला सांगितलंय, मग ते उत्तर देणार आहे.
मी पार्लमेंटमध्ये बोलू ना. मला असं वाटतं की मी आता पार्लमेंटमध्ये बोललोय, त्यामुळे त्यांच्याकडे काय माहिती ती त्यांनी तुमच्या,
साहेब,
एकंदर रेल्वेची काय स्थिती आहे सर, होणार किंवा नाही?
मी तुम्हाला ते सांगितलंय, हा प्रस्ताव कॅबिनेटसाठी जो मंजूर केलेला आहे, म्हणजे मंजुरीसाठी सादर झालेला आहे, याची इम्प्लिमेंटिंग एजन्सी कोण हेच रेल्वे मंत्री अजून ठरवत नाही आहे. आणि मी संसदेमध्ये हीच मागणी केलेली आहे की यामध्ये इम्प्लिमेंटिंग एजन्सी कोण हे आधी ठरवावं. त्यामुळे कदाचित नामदार साहेबांकडे काहीतरी चुकीची माहिती असू शकते, पण त्यांनी ती समोर मांडली तर ते जास्त बरं राहील.
समृद्धी महामार्ग जातोय, त्याच्यावर एक प्रकारचं राजकारण सुरू आहे, तर त्याबाबत तुमची भूमिका काय आहे?
औद्योगिक
औद्योगिक
औद्योगिक महामार्ग.
औद्योगिक
द्रुतगती महामार्ग.
विरोध आहे जागा जमिनीचा पूर्ण.
औद्योगिक द्रुतगती महामार्गाला खरं तर हा विरोध असण्याचं कारण नाही, त्याच्या अलाइनमेंटला विरोध आहे. रस्ता जात असताना जर तो बागायती क्षेत्रातून जात असेल तर आपल्याकडे जुन्नर तालुक्यामध्ये औरंगपूर असेल, राजुरी असेल, इथलं जे बागायती क्षेत्र आहे, या सगळ्या बागायती क्षेत्राचा विरोध आहे. मुळात एक तर लँड होल्डिंग कमी झालेलं आहे. हे लँड होल्डिंग कमी होत असताना तो जर वेगळा प्रकल्प असेल तर 100% त्याच्यावर हे करता येऊ शकतो. त्याच्या अलाइनमेंटवर फेरविचार होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आता काय 3 महिनेच राहिले, 3 महिन्यातले जेमतेम 1.5 महिना सरकार राहिले, त्यानंतर आचारसंहिताच लागेल. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मला नेमका औद्योगिक द्रुतगती महामार्गाविषयी काय वाटतं आणि तो कशा पद्धतीने होणं सर्वसामान्यांच्या लोकांच्या आपल्या परिसराच्या हिताचं आहे, याचं सादरीकरणासहित मी तुमच्यासमोर महाविकास आघाडीचं सरकार आल्याबरोबर
संसदेत तुम्ही याबाबत काही भूमिका मांडणार आहात का?
हा विषय संसदेचा नाहीच आहे, कारण औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा MSRDCने प्रस्तावित केलेला आहे.
संसदेत.
आणि MSRDCने प्रस्तावित करत असताना मला स्थानिक लोकप्रतिनिधींनी जेव्हा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची बैठक घेतली तेव्हा मला असं समजलं त्या बैठकीच्या वार्तांकनातून की स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासातच घेतलं गेलं नाही. म्हणजे विकासासाठी ज्यांचं बोट धरलंय त्या भारतीय जनता पक्षाचे नेते जर राष्ट्रवादीच्या आमदारांना, मंत्री महोदयांना प्रकल्प आखताना विश्वासात सुद्धा घेत नसतील तर मला वाटतं त्यांनीच अंतर्मुख होऊन विचार करायची वेळ आलेली आहे की नक्की कुठल्या विकासासाठी आपण गेलो. कारण हे त्यांचं विधान आहे, माझं नाही, की आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही. कारण दोनपैकी एका वाक्यावर सगळ्यांनी ठाम राहावं की हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग आखताना तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं होतं का? जर घेतलं गेलं होतं तर आत्ता तुम्ही विरोध का करताय? आणि जर विश्वासात घेतलं गेलं नव्हतं तर तुम्ही नेमके कोणत्या विकासासाठी ही उडी मारून तिकडे गेला, हे त्यांचं त्यांनी ठरवावं.
विधानसभा निवडणूक 3 महिन्यावर आलेली आहे. आंबेगावबाबत आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत काही चर्चा झालेली आहे का?
ही वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू. फक्त आत्ता मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की आंबेगाव शिरूरचा पुढचा आमदार महाविकास आघाडीचा असणार.
मध्यंतरी मंचरच्या तुमच्या सत्कार समारंभात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले होते, त्यांची नाराजी दूर करण्यात यश आले का आपल्याला?
आज ते सोबत होते माझ्या, याच्यावरून तुम्हाला कळलं असेल मी सोबत एका गाडीने आलोय.
साहेब, तुम्ही जो आज जनता दरबार घेतला, कोणती अशी मुख्य समस्या तुम्हाला जाणवली, कोणती अशी गंभीर तक्रार होती तुमच्या निदर्शनास आली?
नाही, मी तुम्हाला सांगतो की सगळ्याच इतक्या सगळ्या तक्रारींचा जो हे दिसतोय, डोंगर दिसतोय हा समोर अडचणींचा, त्यामुळे एकच एखादी मुख्य गंभीर, मी खूप गांभीर्याने जे तक्रारीचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतोय ती म्हणजे प्रकल्प अधिकाऱ्यांच्या सेंट्रल किचनच्या संदर्भामध्ये यामध्ये जे अळ्या सापडल्यात आणि 16 शाळांना हे जेवण दिलं जातं, तर याचं लवकरात लवकर जो अहवाल मागवलेला, म्हणजे त्यांनी सगळ्या मुख्याध्यापकांना शो कॉज नोटीस दिलेल्या आहेत. शिवाय ही सेंट्रल किचन जी चालवते ती संस्था ब्लॅकलिस्ट करण्याची प्रोसेस हे केलेली, 2 कर्मचारी निलंबित केलेले आहेत. पण हा माझ्या आदिवासी बांधवांच्या, आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे, त्यामुळे याची संपूर्ण सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यातलं अन्नधान्य कोणत्या प्रतीचं वापरलं जातं, त्यांना कुठल्या कुठलं फूड हे दिलं जातं, त्याची फूड अँड ड्रगकडून चौकशी होणं गरजेचं आहे. जेवणाची क्वालिटी काय आहे, ती वेळेत येते का, जेवण वेळेत त्यांना मिळतं का, ते त्या ज्या पद्धतीनं त्यांना सकस आणि पोषक आहार मिळाला पाहिजे त्या पद्धतीने तो मिळतो, या सगळ्याची चौकशी या निमित्तानं होणं गरजेचं आहे.
ड्रोनची दहशत या भागात खूप आहे, सामान्य नागरिक खूप घाबरला आहे, मात्र प्रशासन कुठलंही लक्ष देत नाही.
तो महत्त्व
कुठलंच उत्तर द्यायला तयार
रात्रभर
साहेब साहेब
नाही.
जागून रात्र काढतात नागरिक, तर आपण यावर काय आवाज उठवतो?
साहेब, त्याला जोडून एक प्रश्न आहे. या ड्रोनच्या माध्यमातून काही खाजगी कंपन्या ज्या आहेत, मोठ्या कंपन्या, तो ते कोणता सर्वे करतायत का, अशी तुम्हाला शक्यता वाटते का?
यामध्ये वारंवार प्रशासनाला चौकशी करून सुद्धा प्रशासनानं अजून त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे. मी मागेही जे याचा उल्लेख झाला होता त्यामुळे मी पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची कॉपीसुद्धा आपल्याकडे आहे. त्याचं जे उत्तर आहे तर ती बाब फक्त आम्ही गंभीरपणे लक्षात घेतो आहोत, याच्या पलीकडं अजून प्रशासनानं उत्तर दिलेलं नाही. कारण याच पद्धतीनं शिरूरमध्ये, हवेलीमध्ये हे ड्रोन दिसले होते, हे गेल्या महिन्यात ड्रोन दिसले होते आणि ते दिसल्यानंतर आता आपण म्हणताय आंबेगावमध्ये दिसलं, तर फौजदारी दंड संहितेनुसार कारवाई होणार याच्या पलीकडे SP उत्तर देत नाही.
हो.
त्यामुळे याचं खरंच भयाचं वातावरण आहे. म्हणजे अगदी अधिवेशन सुरू आहे, यामध्ये मला खरं तर आवडेल की माननीय गृहमंत्री महोदयांनी या संदर्भातलं एक निवेदन हे प्रसारित करावं, या संदर्भामध्ये माननीय गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं. हे कशा पद्धतीने ड्रोन उडवले जाते याचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. काहींच्या घरावर हे ड्रोन उतरलेले आहेत. बरं, हे ड्रोन जसे आपण साध्या शूटिंगसाठी छोटे आपल्या सभांमध्ये वगैरे जे ड्रोन दिसतात या पद्धतीचे ड्रोन नाही आहेत, तर हे पॉवरफुल ड्रोन आहेत. तर ते नेमके कशासाठी वापरले जात आहेत याचं स्पष्टीकरण माननीय गृहमंत्र्यांनी द्यायला पाहिजे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने निवडणुकीच्या तोंडावर राबवलेली आहे, त्यावर तुम्ही काय म्हणाल?
माता भगिनींना या पद्धतीने या मदतीचा लाभ होतो हे 100% योग्य आहे, पण या आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे. पण एकीकडे 1500 रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आणि लगेच तिच्या खिशातून 1200 रुपये गॅस सिलेंडरला काढून घ्यायचे, तर हे म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे बहिणीला 1500 रुपयाची ओवाळणी देत असताना दाजीच्या शेतमालाला आणि दुधाला जर भाव दिला असता तर जास्त बरं वाटलं असतं. आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दाखवली त्या महाराष्ट्राला इतर राज्यांच्या योजना अशा पद्धतीनं ग्लास ट्रेसिंग करून कॉपी कराव्या लागाव्या, हे खरं तर थोडंसं अनाकलनीय आहे. काही पत्रकार बांधवांनी मला विचारलं याचा एक फार मोठा उपयोग होईल, परंतु यामधली एक मेख ही फार महत्त्वाची आहे की या सगळ्या योजनेची जी काही फेरतपासणी होणार आहे कागदपत्रांची, ही फेरतपासणी 6 ते 8 महिन्यानंतर होणार आहे. 6 ते 8 महिन्यानंतर म्हणजे ज्यांनी आत्ता घोषणा जाहीर केली ती योजना चालू राहण्याची कोणतीही जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलेली नाही. तुमची काही कागदपत्र आहे, तुम्ही आता सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, आता युती सरकारचे, त्यामुळं सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, त्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनमध्ये वास्तविकता होती की नाही हे आता महायुतीचं सरकार जेमतेम 1.5 महिना आहे.
युती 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 सरकार.
त्यामुळं काही लोकांनी असाही आरोप केलेला आहे की या पद्धतीनं एक लाभार्थी वाढवून केवळ 3 महिन्यांचे पैसे मिळणार आहे. म्हणजे काही जण तर म्हणतात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर केवळ 3 महिन्यांचे पैसे मिळतील, पुढे काय होईल कुणालाच ठाऊक नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना राबवून आपल्याला फायदा होईल असं महायुती सरकारला वाटत असेल तर कदाचित त्यांच्या सल्लागारांनी एक महत्त्वाची गोष्ट त्यांना सांगितली नसावी की मध्य प्रदेशमध्ये वर्षभर ही योजना सक्सेसफुली रन झाल्यानंतर त्याचा फायदा मध्य प्रदेश सरकारला काही प्रमाणात झाला असं म्हटलं जातं. ती परिस्थिती महाराष्ट्रात नाही. योजना पुढे सुरू राहणार की नाही याच्याविषयी स्पष्टता नाही.
उद्या तुमचं सरकार स्थापन झाल्यावर तुम्ही ही योजना राबवणार का? तुमचं सरकार राज्यामध्ये स्थापन झाल्यावर तुम्ही या योजनेची अंमलबजावणी करणार का?
आघाडी सरकार आहे.
इंद्रायणी मेडिसिटी जो प्रकल्प आहे.
यामध्ये फार महत्त्वाची
थांब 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 थांब.
गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता महाराष्ट्रावर 7 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे.
आत्ताच्या अर्थसंकल्पातल्या घोषणा जर या करायच्या असतील तर याच्यावर आणखी 1,60,000 कोटींची कर्ज उभारणी करणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीचं ऋण काढून सण साजरे करावेत का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या पद्धतीनं जर केवळ योजना सांगत राहिलो किंवा योजनांची घोषणा निवडणुकीच्या तोंडावर होत राहिली तर मग सरकारचं एकूण अर्थसंकल्प किंवा सरकारचं एकूण आर्थिक शिस्त ही कशी राहील हा मोठा प्रश्न आहे.
सर, एकंदर महाविकास आघाडीला एकंदर जागा विधानसभेला किती मिळू शकते, काय अंदाज, रणनीती काय आपली?
आता लोकसभेच्या जागांवरून दिसते किमान 155 जागांवर आता महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि निश्चितच हा आकडा महाविकास आघाडीचा 155 वरून आत्ता जी आमची तयारी दिसतीये त्यामध्ये 180 ते 190 जागांपर्यंत जायला हरकत नाही.
साहेब,
दुसरा एक प्रश्न आहे का सर, जी जलजीवनची जी कामं चालू आहेत सगळीकडे गावोगाव, अत्यंत निकृष्ट प्रतीची, अनेक ठिकाणी पाईपलाईन प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी पाणी न लागता विहिरी खोदलेले आहेत आणि ठेकेदाराला बिल अदा केले.
बोल.
म्हणजे जनरल एक शिरूर लोकसभा मतदारसंघाचाच हा प्रश्न आहे. तर याबाबत आता हे केंद्राचा निधी आहे सर याला, तर त्या संदर्भात.
हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि जलजीवन मिशन ही ठेकेदारांसाठी आणि काही नेत्यांच्या बगलबच्च्यांसाठी खाण्याचं कुरण झालेली आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला यामध्ये रिंग झाली असेल की काय अशा पद्धतीचे संशय येण्यासारखी जागा आहे. अनेक ठिकाणी पाण्याचे सोर्स आयडेंटिफाय न होता पाईपलाईन टाकलेल्या आहेत.
नसतात.
अनेक ठिकाणी पाईपलाईन टाकताना निकष पाळले गेलेले नाही आहेत. या पाईपलाईनचे पाईप कुठून येतात इथपासून त्या कोणत्या ठेकेदारांना ही कामं दिलीत इथपर्यंत या संपूर्ण प्रकरणाची ही सखोल चौकशी होणार आहे. येत्या अधिवेशनातच तुम्हाला जलजीवन मिशनच्या संदर्भात या सगळ्या अलार्म सिग्नल्स उचलताना मी तुम्हाला स्वतः दिसेल.
साहेब, तुम्ही निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटलावर अनेक आरोप केले होते. त्यांच्या संस्थेबद्दल किंवा जागेच्या घोटाळ्याबाबत सुद्धा आरोप केले होते. त्याचं पुढं काय झालं?
आत्ता सरकार बनत आहे आणि महाराष्ट्रातलं सरकार आधी बदलेल, त्यानंतर केंद्रात ज्या काही हालचाली होतील त्याही तुम्हाला दिसतील आणि मग या सगळ्या आरोपांचं कुठपर्यंत खोलात ते आरोप आहेत आणि किती सत्य आहेत हे तुम्हाला त्याच्या ॲक्शनवरून दिसेल.
केंद्रात सरकार स्थिर राहील का? कारण आता आघाडीचं सरकार आहे तिथे.
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे, कारण गेली 10 वर्ष तुम्ही हा प्रश्न कधीच विचारला नव्हता.
सर, इंद्रायणी मेडी सिटी जो प्रकल्प आहे आपला, आपण जो मेगा प्रोजेक्ट म्हणून सादर केलेला आहे, तो कुठं अडकलाय?
आता तुम्ही हा प्रश्न विचारताय याचा अर्थ
त्याचं काय नक्की आजच्या स्थितीला?
मला वाटतं हा प्रश्न पालकमंत्र्यांना विचारला तर जास्त बरोबर.
सर, बिबट्या संदर्भात काय उपाययोजना किंवा काय सध्या अजूनही, म्हणजे एकीकडे ड्रोन आहेत, एकीकडे बिबट्या आहेत, एकीकडे सर्पदंशाचे प्रमाण वाढले, शेतीमालाला बाजारभाव नाही, एकंदर सर्वच म्हणजे ग्रामीण भागाचं चित्र अस्थिर आहे. या संदर्भात म्हणजे आपलं काय प्लॅनिंग किंवा संसदेत काय आवाज उठवणार आहे?
बिबट्या संदर्भात आपण सातत्यानं पाहत असाल तर मी बिबट प्रजनन नियंत्रणाचा आग्रह धरलेला आहे आणि या संदर्भामध्ये पाठपुरावा करून आपण DG फॉरेस्टकडून म्हणजे पर्यावरण मंत्र्यांकडून हा प्रस्ताव राज्य सरकारकडे आणलेला आहे की राज्य सरकारने हा प्रस्ताव सादर करावा. जुन्नर वन विभागाने हा प्रस्ताव खरं तर सादर केलेला आहे राज्य सरकारला.
राज्य शासनाने तो पाठवण्यात खरं तर दिरंगाई केलेली आहे. तो अजूनही राज्य शासनाने पाठवला किंवा नाही याविषयी स्पष्टता नाही. आपण जी दुसरी मागणी केली होती राज्य आपत्ती घोषित करा म्हणून, त्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आता एक क्षेत्रीय आपत्तीच्या संदर्भामध्ये GR काढलेला आहे आणि त्यानुसार अधिकचे पिंजरे घेणं, अधिकची वर्कफोर्स असणं यासाठी निश्चितच त्याची मदत होईल. तर बिबट्याच्या संदर्भामध्ये मल्टीप्रॉंग अप्रोच आहे की यामध्ये रिलोकेशन बिबट्यांचं करण्याच्या संदर्भातली परमिशन मिळणं गरजेचं आहे. खरं तर स्थानिक पातळी, महाराष्ट्र पातळीवरचा काही विषय आहे, केंद्रीय पातळीवरचा काही विषय आहे. त्यामुळे बिबट रिलोकेशन, बिबट सफारी हा त्याच्यावरचा पर्याय कधीच होऊ शकत नाही, कारण बिबट सफारी जेमतेम 12 बिबट्यांसाठी आहे आणि बिबट रिलोकेशन हा एक पर्याय, बिबट प्रजनन नियंत्रण हा दुसरा पर्याय, तिसरा पर्याय राज्य आपत्ती घोषित करून जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या भागासाठी वन विभागाची तेवढी ताकदीची मॅनफोर्स, तेवढ्या ताकदीची यंत्रणा या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे.
चाकणची वाहतूक कोंडी कायम आहे. चाकण तळेगाव रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. तिसरा प्रश्न, आळेफाटाचा जो टोल नाका आहे, आंबेगावच्या लोकांची खूप अडवणूक होते. यावर आपण काही प्रश्न उपस्थित काही सोल्युशन काढणार आहात का?
ते कसं आहे, माननीय गडकरी साहेबांनी या संदर्भात सातत्याने ही मागणी लोकांची जी टोलच्या संदर्भातली, या मागणी संदर्भात त्यांनी सांगितलं टोल द्यावा लागेल, हे स्वतः भाजपच्या मंत्र्यांनी सांगितलं.
स्थानिक आहे, जर 5 किलोमीटरला 10 किलोमीटर टोल द्यावा लागत असेल तर कसं आहे?
जर यामध्ये आंबेगावच्या लोकांसाठी काय सवलत देता येईल त्या संदर्भात त्यातला जो स्थानिकचा विषय आहे हा स्थानिकचा विषय आपल्याला सांभाळून तो हँडल करावा लागेल, ते आपण करतो.
जुन्नरला सवलत आहे, आंबेगावला नाही.
पुणे नाशिक हायवेवरची चाकणची जी वाहतूक कोंडी आहे त्यामध्ये 7,200 कोटी रुपयाचा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, हा एलिव्हेटेड कॉरिडॉर खरं तर टेंडर प्रोसेसला आत्ता ह्या टेंडरमध्ये फक्त 2च बिडर आलेले आहेत. एवढा मोठा प्रकल्प असल्यामुळे याच्यामध्ये आत्ता केवळ 2 बिडर आलेले आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये पुढच्या अधिवेशनात पुन्हा गडकरी साहेबांशी चर्चा करून याला काय आपल्याला करता येऊ शकतं या संदर्भामध्ये आपण पावलं टाकणार आहोत. तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो रस्ता हा खरं तर दुरावस्था ही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचा इतकी वर्ष नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी विचार न केल्याचा दुष्परिणाम आहे. तळेगाव चाकण शिक्रापूरवर जेव्हा आपण बोर्ड दाखवतो तेव्हा आपल्याला याची नैतिक जबाबदारी घ्यावी लागते की दर 25 किलोमीटरवर सह्याद्री घाटामध्ये घाट असताना सह्याद्रीच्या डोंगरामध्ये बोरघाट ते माळशेज घाट हा केवळ 60 किलोमीटरचा टप्पा आणि या 60 किलोमीटरमध्ये कोणतंही सोर्स नसल्यामुळे मराठवाड्यातून येणाऱ्या ट्रॅफिकला संपूर्णपणे तळेगाव चाकण शिक्रापूरचाच रस्ता घ्यावा लागतो. त्यामुळे हा जो कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर ही जी नवीन लिंक आहे जी आता महाराष्ट्र सरकारच्या विचाराधीन आहे, या लिंकचा विचार पर्यायानं करावाच लागेल. या जर लिंकचा विचार झाला तर तळेगाव चाकण शिक्रापूरवरचा रोड कमी होईल.
त्या रस्त्याचं चौपदरीकरण झालं गरजेचं आहे.
तो आता प्रस्तावित आहे. इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीसमोर हा रस्ता आहे आणि आपल्या भागातल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी खरं तर आग्रहानं हा रस्ता मार्गी लावायला पाहिजे, कारण डिकंजेशन ऑफ रोड्स झाल्याशिवाय त्या रस्त्यांवरची वाहतूक कमी होणार नाही, ट्रॅफिक कमी होणार नाही.
साहेब, महायुतीचे अनेक लोक विधानसभा पुढे ठेवून आपल्या पक्षामध्ये यायला तयार आहेत, किंबहुना काही लोक तुमच्या गाठीबिटी घेतात, ते काय आहे ते गुलदस्त्यात असतं, पण तुमची भूमिका काय?
हे स्वच्छ भूमिका आहे. का घ्यायचं हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही साधं उदाहरण घ्या, जुन्नरसारखं उदाहरण घ्या, जिथे 51,000 मतांचं लीड सर्वसामान्य महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिलं. या ठिकाणी त्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना तर याचं उत्तर मला द्यावंच लागेल की ज्या कार्यकर्त्यांनी 51,000चं लीड दिलं त्या कार्यकर्त्यांवर आता विश्वास नाही का तुम्हाला, जर आयात करावा लागत असेल तर? म्हणजे आपण IPL बघतो की नाही? IPLमध्ये इम्पॅक्ट प्लेअर कधी आणतो आपण? जर आपली बॅटिंग ढेपळली तर आणतो ना. जर आपलीच बॅटिंग जर सेंचुरी सेंचुरी मारत असेल तर इम्पॅक्ट प्लेअर नाही आणत आपण. इतकं साधं सोपं म्हणणं आहे माझं. महत्त्वाची गोष्ट ही आहे की घरवापसीच्या बाबतीमध्ये ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अडचणीच्या काळात आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांची साथ दिली आता, आणि ती साथ देत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेनं मॅन्डेट दिलं, त्या जनतेचा आणि त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा अवमान करता येणार नाही, अशी माझी स्वतःची स्वच्छ भूमिका.
सर, आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून म्हणजे शिरूर लोकसभेची निवडणूक झाली, यामध्ये तुम्हाला असं वाटलं होतं की इथून मताधिक्य मिळेल किंवा काय मत काय होतं तुमच्या मनामध्ये?
नाही, 100% मताधिक्य होतं, मिळेल याची मला खात्री होती, कारण यामध्ये स्वतः आमचे देवदत्त निकम साहेब असतील, इतर त्यांचे सगळे सहकारी असतील, शिवसेनेची संपूर्ण टीम असतील, अगदी आमच्या निघोटताई असतील, सुरेशभाऊ असतील, राजाराम मानखेले असतील, पलीकडे आमचा गणेश तात्या जामदार असतील, ही सगळी मंडळी असतील, आमचे शेखरदादा पाचुंदकर असतील, शंकरदादा असतील, सुरेशभाऊ असतील, दामू अण्णा गोडे असतील, या सगळ्यांनी जी मेहनत करताना मी पाहत होतो ना, त्यामुळं मला 100% खात्री होती की आघाडी मिळेल, फक्त ती किती मिळेल याची ही गोष्ट होती. पण या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक, या सगळ्यांनी जी मेहनत केली आणि इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये ही लीड त्यांनी आणून दाखवली.
खेडमध्ये, खेड सगळ्यात जास्त खेडमध्ये चांगल्या पदाधिकारी मताधिक्य मिळालं, याचं नेमकं काय कारण असावं खेड विधानसभा?
नाही, कसं आहे, प्रत्येक विधानसभेचं एक वेगळी आखणी केली होती आणि जी खेडमध्ये आम्ही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा जास्त चांगल्या पद्धतीनं ती वर्क झाली. जी खेडमध्ये वर्क झाली तशीच जुन्नरमध्ये वर्क झाली आणि हे महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं यश आहे. मी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष नाही म्हणत, शिवसेना असेल, अगदी आपचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन आहे आणि या सगळ्यांनी मेहनत केली.
विधानसभेला हे चित्र असंच राहील.
100%.
Thank you.
Thank you.